जय जवान जय किसान मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आमच्या गावामधील बैलपोळा सण कशा प्रकारे साजरा करण्यात येत होते. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, अगोदर या ठिकाणी जे बैलांना जे त्यांना अगोदर या ठिकाणी मारुतीच्या मंदिरावरती दर्शनासाठी आणलं जातं बैलांना. त्यानंतर इथं हे वेस आहे मित्रांनो. आणि <laughs> मित्रांनो, अशा प्रकारे बैल या ठिकाणी अगोदर मारुतीच्या पारावरती आणतात आणि या ठिकाणी दर्शन घेतात. त्यानंतर इथे समोर आमची इथं वेस आहे, इथे सगळे बैल एका लाईनमध्ये उभे करतात. आणि त्यानंतर मित्रांनो मानाची पोळी देऊन या ठिकाणी पोळा फुटतोय. आता इथे सध्या हे बैल लावणं चालू आहेत. मित्रांनो, इकडे आमची डबल दुसरी एक वेस आहे मित्रांनो, ही मंदिराच्या पाठीमागची आहे. इथे देखील भरलेला आहे.
देशमुख गल्लीची, देशमुख गल्लीची.
<laughs> इथे देखील बैल मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. इथे सुनील सर त्यांनी बैल पकडलेला आहे आज. हा
हा हो, तू बाजूला.
आणि मित्रांनो, ऐन पोळा पोळा फुटाच्या टायमावरती या ठिकाणी पाऊस आलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही समोर मित्रांनो. तर मित्रांनो, इथे हे समोर मानाच्या बैलांना या ठिकाणी पोळी चारणं सुरू आहेत. आपण पाहू शकतोय व्हिडिओच्या माध्यमातून. ही आमच्या गावच्या ठिकाणी वेस आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपला व्हिडिओ बाहेरच्या देशातून बघत असाल तर मित्रांनो, ही आहे महाराष्ट्रीयन संस्कृती मित्रांनो. या ठिकाणी आज देखील बैलराजाचा जो लाडका बैल मित्रांनो, त्याचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातोय. मानाची पोळी चालल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो हा बैल पोळा या ठिकाणी फुटत आहे मित्रांनो, आपण पाहू शकतोय. आणि त्या आता या ठिकाणी हे बैल जे मित्रांनो मोठ्या थाटामाटात या ठिकाणी गावामध्ये आता इथून जात आहेत आणि घरोघरी या बैलांना पुरणपोळी या ठिकाणी चालण्यात येते मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि तुम्ही जर शेतकरी असाल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर नक्की करा मित्रांनो.
पोळा फुटल्यानंतर मित्रांनो, बैलांना अगोदर त्यांच्या घरी आणण्यात येतं आणि त्यांची त्या ठिकाणी पूजा करण्यात येते मित्रांनो. आणि त्यांना प्रथम जे घरमालक आहेत ते त्यांना पुरणपोळी खाऊ घालतात. त्यानंतर तीच बैलजोडी संपूर्ण गावामध्ये फिरते आणि त्यांना त्यांना घरोघरी पुरणपोळ्या दिल्या जातात. तशा प्रकारे मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये बैलपोळा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक व शेअर करा.